पदवीधर आणि शिक्षक कोकण पदवीधर तसंच नाशिक शिक्षण या मतदारसंघात चा दहा जूनला होणाऱ्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाची कसोटी लागणार आहे. मुंबई आणि कोकण पदवीधरच्या जागा कायम राखण्याचं आव्हान भाजप आणि ठाकरे गटासमोर असणार आहे. विधान परिषदेचे चार सदस्य हे सात जुलै रोजी निवृत्त होत आहेत. या चारही मतदारसंघात दहा जून रोजी मतदान होणार असून तेरा जूनला मतमोजणी होणार आहे. पदवीधर आणि शिक्षक विधान परिषदेचे चार मत सदस्य हे सात जुलै रोजीच निवृत्त होत आहेत. या चारही मतदारसंघात दहा जून रोजी मतदान होणार आहे. तेरा जूनला मतमोजणी होणार आहे, असा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. विलास पोतनीस, कपिल पाटील, निरंजन डावखरे आणि किशोर दराडे हे निवृत्त होणार आहेत. मतदारसंघांमध्ये जो उमेदवार अधिक नोंदणी करतो त्याला निवडणूक अधिक सोपी जाते, याचा अनुभव आधीपासून आहे.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा मांडतो.
ठाणेकर नागरिकांनो, उत्कृष्ट, चवदार आणि सेठ शेतकऱ्यांनी पिकवलेला आंबा चाखायचा आहे तर मग आंबा महोत्सवाला भेट द्यायलाच हवी. संस्कार आणि कोकण विकास प्रतिष्ठान आयोजित आंबा महोत्सव एक ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, ठाणे पश्चिम. वेळ सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. कोकण आंबा महोत्सव हा केवळ बाजार नाही तर ही चळवळ आहे. आंबा महोत्सव एक मे ते बारा मे दोन हजार चोवीस, गावदेवी मैदान, सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. नक्की भेट द्या.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई दंगा.